नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिना सुरू झाला की प्रेमाचे वारे इकडे तिकडे व्हायला लागतात. म्हणजे तरुणाई ह्या फेब्रुवारी महिन्यात बऱ्याच कॉलेजमध्ये काही काही वेगवेगळ्या गोष्टी असतात आणि एकंदर एक गुलाबी वातावरण होऊन जातं. त्या विषयाला अनुसरूनच एका अंकाने प्रेमकथा स्पर्धा जाहीर केली आहे. नुकताच मी कथा कशी लिहावी यावर व्हिडिओ पब्लिश केला होता. त्याचे भरपूर चांगले कमेंट्स मला मिळाले आणि भरपूर जणांनी सांगितले की आम्ही ही कथा लिहिण्यास उत्सुक आहोत. तर या स्पर्धेसाठी हा व्हिडिओ म्हणूनच मी आणत आहे की तुम्ही ही कथा लिहून याच्यात भाग घेऊ शकता. तर ही कथा काय आहे, विषय काय आहेत, कशी लिहावी, कसे पाठवावे, कधीपर्यंत पाठवावे, शब्दमर्यादा, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करा. तर या कथा स्पर्धेची माहिती देण्यापूर्वी एक विनंती आहे की कुठल्याही स्पर्धेचे व्हिडिओ हे पूर्ण बघत जा. बऱ्याचदा असं होतं की व्हिडिओ पूर्ण न पाहता खाली लगेच कमेंट केली जाते. सो हार्डली 5 ते 10 मिनिटाचे व्हिडिओ असतात, त्याच्यापेक्षा लांब नसतात. सो तेवढा काढून वेळ प्लीज व्हिडिओ पहा आणि मग तुम्ही क्वेश्चन विचारू शकता. तर ही कथा स्पर्धा आयोजित केली आहे मेनका प्रकाशन यांनी. तुम्हाला माहिती आहे मेनका हे मासिक जे आहे ते दर महिन्याला येतं. सो त्यांनी ही कथा स्पर्धा आयोजित केली आहे. याची कथा स्पर्धेचं नाव आहे पद्मजा रामचंद्र अग्निहोत्री कथा स्पर्धा 2025. तर हे नाव तुमच्या ईमेलच्या सब्जेक्टमध्ये पण असणार आहे. तर कथा स्पर्धेचा विषय आहे प्रेम. ओके, प्रेम पण त्यांनी फार सुंदर लिहिलंय की प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, पण तुमचं आमचं अजिबात सेम नसतं. एखाद्याला वाचनाचं वेड तर एखाद्याला चिंतनाची आसक्ती, कुणाला सोन्याचा हव्यास तर कुणाला मोहिनी स्वार. कलेसाठी जीवन समर्पित करणारी ओढ जशी उत्कट तितकीच देश सीमेचं रक्षण करण्याची अंतरीची आसही. निसर्गाचा तर नादच खुळा. नेत्यांना सत्तेचा हव्यास तर त्यांच्या अनुयायांना भ्रष्ट भानगडींची लालच. मोबाईल आणि सेल्फी प्रेमी तर काय वर्णावं. थोडक्यात प्रेम कुणावरही करावं, कशावरही बसावं, मात्र प्रेम असावं. खेळावर, खादाडीवर, क्वचितच अगदी अभ्यासावरही. प्रेमाचा अवकाशच आगळा, अफाट, मोहक, लोभस, पण खुळावणारा, वेडावणारा, अगदी वाट लावणाराही. तर एकंदर प्रेम जरी हा कथेचा विषय असेल तरी तुमचं प्रेम हे तुम्ही कुठल्याही याच्यामध्ये, म्हणजे फक्त म्हणजे तरुण तरुणीचं प्रेम असं नाही. मग इथे त्यांनी लिहिलंय की देशावर प्रेम, एखाद्या पदार्थावर प्रेम, भावा बहिणींचं म्हणा किंवा कुठल्याही नातेसंबंधातलं प्रेम किंवा एखाद्या घरात असणारा आपला एखादा कुत्रा असेल त्याच्यावरचं प्रेम. सो प्रेम हा विषय मध्य घ्यायचा आहे, पण ते कोणावर हे काही नाही. सो हा खूप मोठा विषय आहे, तर तुम्हाला कल्पना करायला भरपूर वाव आहे आणि छान कथा लिहायलाही वाव आहे. तर विषय तुम्हाला समजलाय. विषयाला शब्द मर्यादा आहे, म्हणजे कथाला शब्द मर्यादा आहे 1500 शब्द. कथेची अंतिम मुदत 4 फेब्रुवारी. आज 1 तारीख आहे, तर 4च दिवस आहेत. मला माहिती आहे की व्हिडिओ पाहिलाय कथा कशी लिहावी, तर बऱ्याच जणांना कथा कळलंय, तर ते जरूर ह्याच्यात सहभागी होतील. 4 फेब्रुवारी जरी तारीख असली तरी तुम्ही ईमेलनी पाठवू शकता कथा, तर 4 दिवसात कथा एक नक्कीच चांगली लिहून होऊ शकते. कथा पाठवण्यासाठी ईमेल ID मी देतेच आहे. आपला Whatsapp चॅनलवर पण जॉईन करा. काही अपडेट वेगळे बदलले तर मी त्याच्यात टाकेल. खूपदा काय होतं, स्पर्धा आयोजित केले आणि त्याच्यानंतर अपडेट्स येतात, म्हणजे व्हिडिओ पब्लिश झाल्यावर, तर मग हे अपडेट मला तिथे Whatsapp चॅनलला पण देता येतात. तसंच समजा काही निकालासंबंधी कळलं तरी पण मी Whatsapp चॅनलला पटकन टाकते, जेणेकरून तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके. नंतर कथेचे काही नियम आहेत का? तर हो, विषयाला अनुसरूनच कथा लिहावी, म्हणजे प्रेम विषयाला अनुसरूनच लिहायची आहे. शब्द मर्यादा पाळावी. विषय सोडून जर कथा लिहिल्या असतील तर त्याचा विचार केला जाणार नाही. कथा मराठी भाषेतच असावी, नवनिर्मित असावी, अनुवादित कथा ही स्वीकारली जाणार नाही. आणि कथेच्या सुरुवातीला ईमेल पाठवताना तुम्हाला अग्निहोत्री लघुकथा स्पर्धा 2025 असं वर लिहायचं आहे. त्याच्या खाली तुमच्या कथेचं शीर्षक, त्याचं नाव, नंतर कथा आणि कथेच्या खाली स्पर्धकाचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल असा उल्लेख करावा. ओके. आता तुम्ही वर्डमध्ये पाठवू शकता कथा, डायरेक्ट पेस्ट करून पण तुम्ही कथा पाठवू शकता ईमेलमध्ये. नंतर ईमेल करताना तुम्ही तुमचा नंबर देण्याचं हेच कारण आहे की समजा विजेते असेल तर ते त्यांना कळवणं सोपं जातं. निकाल हा मार्चमध्येच लागणार आहे. त्यांनी सांगितलंय की मार्चचा जो त्यांचा मेनकाचा जे मासिक आहे त्याच्यामध्ये निकाल छापला जाणार आहे आणि विजेत्यांना ते स्वतः कळवणार आहेत. म्हणजे 3 जे विजेते आहेत, प्रथम विजेत्याला 1000 रुपये बक्षीस आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या कथा ह्या मेनकाच्या मासिकमध्ये पण प्रकाशित केल्या जाणार आहेत. त्यामुळे पहिल्या 3 क्रमांकाला तर नक्कीच आधी निकाल कळेल, पण त्याच्या व्यतिरिक्त जे लेखक पाठवणार आहेत त्यांना त्या मेनकाच्या अंकामध्ये नक्कीच तुमची कथा जिंकली आहे की नाही हे किंवा तुमच्या कथेचं काय झालं किंवा निकाल काय लागला हे त्याच्यामध्ये मेनकामध्ये कळेल. समजा माझ्यापर्यंत आला तर मी पण नक्कीच तुम्हाला कळवेल. सो अशी ही कथा स्पर्धा आहे. तुम्हाला याविषयी काही जर शंका असेल तर जरूर मला कमेंट करा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर आणि ऑल the best, नक्की सहभागी व्हा.